आज ही यशस्वी नसून यास्मी नसती ना, तर एकही हिंदू इथे जिवंत राहिला नसता. आज आम्ही जे काही पोलीस खातं करताय, जे काय आमचे गृह मंत्रालय करताय, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. मला विश्वास, आज जसं त्याला कर्नाटकवरून त्याला पकडून इथे आणताय, योग्य शिक्षा भेटेल तो विषय नाही, पण आमची इच्छा आहे की ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे. या जिहादी मानसिकतेला कसं संपवता येईल त्यासाठी जी शक्ती उभी करायला लागेल ती सगळी शक्ती आम्ही उभी करणार. फक्त सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलू शकत नाही, पण ज्या ज्या लोकांनी त्या दाऊद शेखला मदत केली आहे त्यांची सगळ्यांची नावं आमच्याकडे आहेत. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी ताकद दिली, त्याला कोणी हिंमत दिली, ही सगळी नावं आमच्याकडे आहेत. हा नुसता दाऊद शेख पर्यंत थांबणारा विषय नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे त्याच्यापर्यंत पण आम्ही पोहोचू.
महाराष्ट्रासह देशाला हादरवणारी घटना म्हणजे उरण इथली यशश्री शिंदे हत्याकांड. दाऊद शेखनं यशश्री शिंदेची हत्या केली आहे. त्याआधी तिच्यावर बलात्कार केला, त्यानंतर धारदार शस्त्रानं वार करून तिची हत्या केली. दाऊद शेख हा एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं यशश्रीचा मृतदेह ठेचला, तसंच प्रायव्हेट पार्टही कापले. या प्रकरणात दाऊद शेखला अटक करण्यात आली आहे. प्रेमात एकमेकांसाठी जीव देण्याचीही तयारी असते. लव के लिए कुछ भी करेगा असं प्रेमी म्हणतो, पण लव कमी आणि जिहाद जास्त असेल तर यशश्रीच्या नशिबी आलंय तसं प्राक्तन येतं. यशश्री 15 वर्षाची असल्यापासून दाऊदची तिच्यावर नजर होती. या अल्लड वयात त्याच्या जाळ्यात यशश्री फसलीही असेल. त्यामुळेच यशश्रीच्या वडिलांनी 2019 मध्ये आरोपी दाऊद विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. तो सुमारे 1.5 महिना तुरुंगात होता. त्यानंतर त्याचा अपघात झाला होता. सुमारे 1.5 महिना तो अंथरुणाला खिळून होता. प्रकृती सुधारल्यानंतर त्यानं यशश्रीशी पुन्हा संपर्क साधला आणि संभाषण सुरू केलं. यशश्रीच्या वडिलांचा बदला घेण्यासाठी त्यानं हत्येचा कट रचल्याची माहिती आता समोर येते. दाऊदला यशश्रीशी लग्न करून कर्नाटकात स्थायिक व्हायचं होतं, पण यशश्रीकडून नकार देण्यात आला होता. आरोपी दाऊद यशश्रीवर लग्नासाठी दबाव आणत होता. अनेकदा यशश्रीने त्याचा फोन ब्लॉक केला. त्यानंतर तो मोहसिनच्या फोनवरून तिला फोन करीत होता. आरोपी दाऊदकडे या दोघांचे काही खासगी फोटो होते. ते फोटो कोणी पाहू नये अशी यशश्रींची इच्छा होती. मात्र आरोपीने तरुणीला तो फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी दिली. यानंतर 24 जुलैला जुईनगर रेल्वे स्थानकाजवळ तो तरुणीला भेटला. त्यानंतर आरोपीनं तिला 25 जुलैला सतत फोन करून भेटायला बोलवलं. ती भेटायला तयार नव्हती. तेव्हा त्याने तो फोटो त्याच्या फेसबुकवर टाकला. फोटो पाहताच तिनं पुन्हा भेटायला होकार दिला. आरोपीनं पोलिसांना सांगितलंय की भेटल्यावर यशस्वीनं फेसबुकवरून फोटो डिलीट करण्यास सांगितलं आणि त्याने फोटो डिलीट केला. त्यावेळी दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि तरुणीनं आपल्या मित्राला मदतीसाठी बोलावून आपण अडचणीत असून मदतीची गरज असल्याचं सांगितलं.
दरम्यान दाऊदनं चाकून यशश्रीची हत्या केली. दाऊदनं बंगलोरहून 2 चाकू आणले होते. त्यातील एक चाकू वापरून त्यानं यशश्रीची हत्या केली. उरण शहरात राहणारी yashashree shinde या 20 वर्षीय तरुणीची ही अंगावर शहारे आणणारी कहाणी. यशश्री बेलापूर इथं कामावर गेली. ती संध्याकाळपर्यंत घरी परत न आल्यानं तिच्या नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह छन्न विछन्न अवस्थेत कोटनाका परिसरात आढळून आला होता. यशश्रीच्या नातेवाईकांनी एक विशिष्ट धर्माच्या तरुणावर संशय व्यक्त केल्यानं या प्रकरणाचे पडसाद जिल्ह्यासह राज्यभर उमटू लागले. रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणचे नागरिक रस्त्यावर उतरले. हा लव जिहादचा प्रकार असल्याचा दावा काहींनी केला. पोलिसांनी आरोपीला तातडीनं अटक करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मोर्चे आंदोलनांमधून होऊ लागली. त्यानंतर पोलिसांनी दाऊदला अटक केली. या संपूर्ण प्रकाराबाबत आमदार नितेश राणे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.